नमस्कार मंडळी, आमच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मग कसा होतोय प्रवास पहा.
गाईड लागत काय तुम्हाला बी?
साहेब, मध्ये नका आणू, मला दिसू दे रस्ता.
आमच्या
इकडे एक मॅडम बसलेली आहे.
आम्ही चाललेलो आहोत खूप लांब,
आम्ही चाललो आहो भूर.
खूप लांब.
रस्ता कसा झाला रस्ता?
आता बघा पुढं रॉंग कर ना, पुढं बघ.
यांना लागल्यात भुका. सो वडापाव, मॅगी यांनी पटपट पटपट खायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा.
तुमची चटणी पाहिजे?
खा खा.
दाखव काय आहे? हात लावलं जा.
आता आम्ही वडापाववर ताव मारतो. Bye bye. आमचा आता वडापाववर ताव मारून झालेला आहे. भजी पण ताव मारून झालेली आहे.
आता बिस्किट राहिलेलं.
मॅगी काय मॅडमला संपेना, मॅडम खात्यात आहे. आणि आता मागवला आहे चाय. आणि मॅडमला वाटे करू आहे त्यांचे
तो बाकासूर.
माळ घातली का काय रे?
बंधू.
माळ लहानपणीची आठवण.
हम्म लहानपणीच्या आठवणी.
तो तो आपला आहे, मी घातलं पाहिजे मला काय.
गाईज, आम्ही नाश्ता करून आता निघालेलो आहोत. आणि ताम्हिणी घाट काय केलं, क्रॉस नाही केला अजून ना.
मग आम्ही मुंबई क्रॉस बॉर्डरला जाऊ.
चालू आहे.
ताम्हिणी घाटातून चालू आहे आमची गाडी हळूहळू.
आत्ताच आत्ताच लागलं.
पा ट्रकवाला येडा डॅश डॅश डॅश. कमेंटमध्ये सांगा मी काय म्हणलो सर. पुड्या पाड्या खात्यात. डोंगरवाडी.
आणि आमचा प्रवास खूप छान चालला आहे. आणि प्रवासात तुम्ही कायम सीट बेल्ट लावा.
हो.
आमचे मॅडम थोडे थकले, ते मॅगी खाऊन थोड्या वेळाने ते पण तुमच्याशी संवाद साधतील. आणि आम्हाला येताना खूप साऱ्या निवडणुकीच्या विजयाच्या डी जे रॅली <clears throat> पाहायला मिळाल्या. सगळीकडं घड्याळ, बी जे पीचे, तुतारीचे, सगळ्याच पक्षांचे थोडे थोडे उमेदवार आले होते.
मशाल राहिली.
मशाल मशालीचे खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे महाराष्ट्रातील जनतेने. आता पाच वर्ष हेच सरकार असणार आहे, जे जे भविष्यात स्थापन होईल ते.
फायदा.
अशा प्रकारे आमची ट्रिप पण चालू आहे, फुल एन्जॉय. पुढे पुढे काय घडते न स्किप करता कंटिन्यू पाहत राहा.
कशात तुझी बॅग पाहिजे का?
श्रीवर्धन मध्ये
काही इम्पॉर्टंट गोष्ट नाही काय ठेवलेल्या? खराब झालं माहिती नाही.
आता जाणार आहोत आम्ही बीचवरती. चला तर मग बीचवरचं दृश्य पाहू. श्रीवर्धनचं फेमस खेकडा आणि गँग सगळेजण शूट करतात ते. हा आहे श्रीवर्धन नगर परिषदच्या मालकीची जागा. हा आहे श्रीवर्धनचा बीच. बीचवरती खूप साऱ्या रायडिंग वगैरे चालू आहेत.
बर्थडे निमित्त फर्स्ट टाइम बीचवर आलेली आहे. चला तिला विचार कसं वाटतंय, कसं वाट छान वाटतंय समुद्र आल्या आल्या पाण्यात पळत गेली.
खूप अंधार झालेला आहे.
हे पूनम, ते काय ग, ते काय आहे गाडीला लागलेलं?
हे काय हे हे काय घोडा गाडी, खेचर गाडी, ती खेचर प्रॉपर घोडा पण नाही तो,
मग काय आहे?
खेचर गाडी.
घोडा, हे घोडा ते खेचर. अरे काय
खूप छान अशा प्रकारचं येथील व्यवस्थापन आहे. हा समुद्र, बीच आणि लगेच बसण्यासाठी पर्यटकांसाठी खूप छान असं व्यवस्थापन केलेलं आहे यांनी. shrivardhan beach खूप छान असे लाईटचे दिवे, समुद्राच्या लाटा आणि समुद्रातील मस्त अशी हवा इथं अनुभवू शकता. त्यासाठी तुम्हाला श्रीवर्धनला यावंच लागेल. आमचे मॅडम थकले पाण्यात जाऊन आणि बसून घेतलेलं आहे.
होत आहे का काय?
मित्रांनो, हा आमचा स्टे पॉईंट आहे, इथे आम्ही राहत आहोत. आता जेवण करायला चाललेलो आहोत. जेवणासाठी आम्ही मार्केटवरून काही वस्तू दिल्यात हॉटेलला, सो आम्ही चाललो आहे जेवण करण्यासाठी. येथील घरे अशा पद्धतीचे आहेत की इथे पाऊस जास्त प्रमाणात असतो, सो घरे पण कौलारू टाईप बनवलेली, काही कौलाची पण आहेत, पण पत्रे टोकदार प्रकारची घरं आहेत, जेणेकरून पावसाचं पाणी वरती थांबणार नाही. सतत पाऊस असतो या ठिकाणी. चला तर मग आता चाललेलो आहे आम्ही जेवण करण्यासाठी. अशा प्रकारचे विलास असतात. खूप छान वातावरण आहे. लोकल लोकांच्या गाड्या वगैरे. अकरा वाजले तरी वर्दळ चालूच आहे या ठिकाणी. आमची team and me. Good morning guys, शुभ सकाळ. आम्ही चाललेलो आहोत बीचवरती, सगळे आवरून
बिना आंघोळीचे.
बीचवरती आंघोळ करायची आहे. ग्रीनरी आणि पहा आमच्याकडे स्पीकर आहे एन्जॉयसाठी.
Yes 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 photographer photographer madam ए वो भी आया. सुपाऱ्या गोळा करायचं काम चाललंय. झाडाला हालून सुपाऱ्या पाडलेल्या आहेत. चला तर मग बीचवरती गमती जमती कशा पद्धतीने होत्यात आपण पाहूयात. Let's go, चलो. ते आहेत सोनकेळी. आपण ज्या शहरात खातो सोनकेळी. सोनकेळीचं महत्त्व म्हणजे खूप उंच अशी झाडं असतात केळीचे आणि खायला पण खूप गोड राहतात. आता आपण जाणार आहोत बीचकडे. थोड्याच वेळात बीचवरती पोहोचू. आमची टीम. चला तर मग थोडं ड्रोन शूट पण करूयात. Let's go. खूप सुंदर असा नजारा दिसणार आहे. हा आहे श्रीवर्धन समुंदर. आम्ही काल रात्री पोहोचलेलो, पण रात्री दृश्य जरा क्लॅरिटी नव्हती. आता पाहू शकता श्रीवर्धनचा समुद्र आणि समुद्रावरती असलेली गर्दी आणि मोठमोठ्या लाटा. पाणी पण स्वच्छ असं आहे, बऱ्या प्रमाणात स्वच्छ पाणी आहे.
खाली जाऊ आपण.
महानगरपालिकेची सिस्टम, घोडागाडी, उंट, रायडिंग आणि पाहू शकता आतमध्ये जे आहे ते रायडर गेलेले आहे राईड घेण्यासाठी. समुद्र आणि लहान मुलांसाठी स्पेशल त्यांच्या घरच्यांनी भांडे कुंडे आणलेले, ते कसे खेळतात. नम्रता काय करते ते?
एकाच्या बास्केटमध्ये पाणी भरून आणलं.
तो गेला आणायला बघ. आणतोय आणतोय आणतोय, त्याला पाणी भेटाना, दुसरा पण गेला आणायला. लहान मुलांसाठी स्पेशल केलेली युक्ती, भांडी कुंडी घेऊन येणे. झाले फोटो काढून?
सारखेच कॉमेंट.
आम्हाला पण फोटो काढायचे आता.
हे बघा, समुद्र किनाऱ्यावर आपोआप पाण्यात आले शिंपले, पण त्यात मोती पाहिजे होते म्हणजे कसं बघा.
या शिंपल्यामध्ये मोती तयार होतात, पण हे हे शिंपला, दुसरा एक शिंपला आणि आतमध्ये मोती असतो.
चांदी झाली.
नौटंकी चालू झालेली आहे, नौटंकी चालू झालेली आहे.
याने बरोबर असं दाखवलं रे आता.
काय ते बरोबरच दाखवते, तू त्याला कन्फ्युज केलं.
Head northwest.
हे बघ आता इथं बोर्ड असं
घरी जाऊन भांडणं म्हणा. अरे रडतीच डायरेक्ट ती.
हरिहरेश्वर,
Take the next left towards Harihareshwar Mandir Road.
Harihareshwar.
चालू असते भांडणं.
हम्म, इथं तिकीट राहतंय.
आम्ही तर लई ठिकाणी पाहिले.
आम्ही आता पोचलो आहे हरिहरेश्वरमध्ये. श्रीवर्धनला केलं बाय बाय आणि या ठिकाणी तिकीट आहे, सो आम्ही तिकीट काढलेले आहे. हरिहरेश्वर ग्रामपंचायत देवघर. चला तर मग let's go. याच तीर्थक्षेत्राला दक्षिण काशी असेही म्हटले जाते.
Pay and park.
त्या ठिकाणी पे करायचे म्हणा आता.
आम्ही आलेलो आहे हरिहरेश्वर मंदिरात जाणार आहोत आता.
यात्रा होती ना हो काल इथं.
हा, काल यात्रा असेल.
मोठ्या प्रमाणात गर्दी. यात्रा होती काल. श्री हरिहरेश्वर देवस्थान प्रवेशद्वार. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. तुषार,
नका इथून लगेच केलं तर मग.
या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे आधी काळभैरवनाथ यांचं दर्शन घ्यावं लागतं, त्यासाठी आम्ही लावलेली आहे रांग.
खूप गर्दी आहे.
या ठिकाणी श्री महर्षी अगस्त्य ऋषी यांचंही स्थान आहे इथे. त्यांना प्रणाम करून आम्ही रांगेत पुढे पुढे जात होतो आणि जाताना इथे बोर्ड दिसला. ती हे दक्षिण काशी म्हणूनही तीर्थक्षेत्र ओळखतं ओळखलं जातं. आणि पहिल्यांदा आम्ही आलो काळभैरवनाथ यांच्या गाभाऱ्यात. खूप सुंदर असा गाभारा सजवलेलाही होता. आम्ही इथे घेतले आहे दर्शन आणि निघालो पुढे हरिहरेश्वर यांच्या दर्शनासाठी. महादेवांचंच इथे स्थान आहे, दक्षिण काशी असे यास म्हटले जाते.
ते harihareshwar Mandir आहे. ते काल भैरवनाथ.
harihareshwar Mandir की जय. गणपती हर हर महादेव, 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 हर हर महादेव. दर्शन झालं आहे आमचं आणि महाप्रसादासाठी लाईन लागलेली आहे आणि महाप्रसाद घेतला तो आम्ही आलो आहे महाप्रसाद घेण्यासाठी.
आणि आम्ही आता महाप्रसाद घेणार आहोत.
त्यांच्या सभामंडपात महाप्रसाद चालू आहे.
काल भैरवनाथ यांची मूर्ती अशा पद्धतीची आहे. चला तर मग घेऊया महाप्रसादाचा लाभ. खूप सुंदर असं दृश्य आहे. तेथील लेण्या छोट्या छोट्या पाण्यामुळे पडलेल्या, खूप सुंदर असा नजारा. श्री हरिहरेश्वर आम्ही दर्शनानंतर आलो आहोत. समुद्रकिनारी खूप सुंदर असा नजारा आहे. हा आहे प्रदक्षिणा मार्ग. श्री हरिहरेश्वर देवस्थानचे दर्शन घेतल्यानंतर या मार्गाद्वारे गेल्यानंतर मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण होते. आपण इन डिटेल्समध्ये पाहणार आहोत कशा प्रकारे आम्ही प्रदक्षिणा घेतो, फोटोज काढतो. खूप सुंदर असे नजारे आहेत. चला तर मग आपण आता प्रदक्षिणेस सुरुवात करूयात.
मग तेच ना, इकडून फार.
चला चला तुम्ही चला. Harihareshwar beach.
गर्दीच नाहीये. या बीचवरती सेक्रेड बीच हा सेक्रेड मंदिरांमुळं कोणाला काय करू देत नाही, याच्यामुळे इथे कपल वगैरे येत नाही, फालतूगिरी करायला पण येत नाही, फॅमिली येतात.
Yes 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 got it.
त्यामुळे मग हा थोडासा.
हा चांगला बीच आहे.
आणि आपण पाहिले का दोन डोंगर, हा डोंगर, ह्या डोंगराच्या पलीकडच्या बीचवर आपण होतो.
बाय एवढं फिरून आलो आपण तरी.
हा, डोंगर चेंज. Hello, what view.
मला हेच अपेक्षा होतं. ते तेच बरं होतं ना, मला वैताग देणार जेवताना.
जोडी चला लवकर लवकर. काय पाहता रे?
इकडे.
काय पाहताय? ए काय पाहताय? पुढे कुठे खेकडे?
खेकडे पाण्याने खाली मध्ये.
इथे एक आहे, तिकडे एक आहे.
लय पाणी नाही अंगावर तुमचं पाणी.
नारळ आलाय.
एक नारळ दिलाय दर्याच्या देवाला, दर्या देवाला. ते कुठं कपारीत गेले?
अथांग असा समुद्र पसरलेला आहे. नजर जाईल तिकडे पाणीच पाणी दिसतंय. त्यातील नाव आणि या लाटांमुळे या ठिकाणी पडलेल्या लेण्या छोट्या छोट्या खळग्यां टाईप झालेले. सगळे आम्ही दमलेलो आहे चालून चालून. सो आता इथे होल्ट आहे आमचा. या ठिकाणी थोडीशी विश्रांती घेऊयात, फोटोशूट करूयात आणि निघूयात पुढच्या प्रवासाला. आमचे चाललेलं फोटोशूट कसा करायचा कसा नाही. आणि समुद्र खवळलेला होता, लाटा जोरजोराच्या चालूच होत्या. आमचे मॅडम सांगत होते जरा जपून चाला. सो अशा आमच्या रमत गमत गमती अशा पद्धतीने आमचा बीच फिरून झालेला आहे आणि आम्हाला नारळ पाणी प्यायचे, पण आमच्या आधीच हे तीन जण येऊन पाणी घेत होते नारळातले.
आम्हाला पाण्यावाला का पन्नासवाला?
नारळ पाणी किती? तीन.
ते पन्नासवाला घेतला का साठाला घेतला?
बरोबर. हम्म, करा कट.
तू पण पाण्याचाच घेणार ना? मला पन्नासवाले तीन का
आता इथं नारळ येते, मग एवढं महाग काय?
इथे माकडांचा मला त्रास भरपूर, आम्ही पण बाहेरून आणतो पाण्यामध्ये. धर.
Take the next left to stay on Jasavi, B T, Harihareshwar Mandir Road.
बेल्ट लावलाय का?
Bye bye Konkan.
Bye.
आम्ही चाललो आहे पुण्याला. भेटूया नेक्स्ट टाइम, परत येऊ पुन्हा कधीतरी कोकणात. कशी वाटली आमची ट्रिप नक्की सांगा.